प्रगत महाराष्ट्र, सुजलाम सुफलाम महाराष्ट्र असे आपण ऐकत आलो आहोत. परंतु याच महाराष्ट्रात एका शेतकऱ्याच्या मुलाला आपल्या वडिलांच्या डोक्यावरचं कर्ज फेडण्यासाठी चक्क आपली किडनी विकावी लागली आहे. आणि हो, हे तुम्ही बरोबर ऐकलात. सावकाराच्या सततच्या तगाद्यामुळे आणि अमानुष छळामुळे एका तरुणाने हा टोकाचा निर्णय घेतला. हे प्रकरण नेमकं काय आहे, ते सावकार कोण आहेत आणि महाराष्ट्रात आजही सावकारी फास किती लोकांचे बळी घेत आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमधून आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये chandrapur जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील मिंथूर गावातील roshan sadashiv kude या नावाच्या एकोणतीस वर्षीय शेतकऱ्याची ही कहाणी समोर आली आहे. रोशनकडे चार एकर शेती होती. शेतीत सतत तोटा येत होता, त्यामुळे त्याने दुधाचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. कोरोना काळात आणि लंपी रोगामुळे जनावरे मेली, व्यवसाय बुडाला. दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी स्थानिक सहा सावकारांकडून एकूण एक लाख रुपयांचं कर्ज घेतलं. परंतु इथेच सुरुवात झाली एका भयंकर कर्जाच्या जाळ्याची. सावकारांनी प्रचंड व्याज आकारलं. काहींनी दररोज दहा हजार रुपये व्याजासारखं. मुद्दल आणि व्याज मिळून हे एक लाखाचं कर्ज केवळ चार वर्षात चौऱ्याहत्तर लाख रुपयांपर्यंत पोहोचलं. रोशनने कर्ज फेडण्यासाठी दोन एकर शेती विकली, ट्रॅक्टर विकला, घरातील दागिने आणि सामान देखील विकलं. नातेवाईकांकडून पैसे उसने घेतले, तरीही कर्ज कमी होईना. सावकार घरी येऊन तगादा लावू लागले, मारहाण करू लागले, जीवे मारण्याची धमकी देऊ लागले. रोशनच्या वडिलांनी माध्यमांना सांगितलं की सावकारांनी घरात येऊन अपमानास्पद बोलणं सुरू केलं. अखेर एका सावकाराने रोशनला सांगितलं की किडनी विकून पैसे फेड. हा सल्ला ऐकून रोशनला दुसरा पर्यायच दिसला नाही. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये रोशन कलकत्त्याला गेला. तिथे वैद्यकीय तपासणी झाली आणि नंतर एका एजंटच्या मदतीने कंबोडियात पाठवला गेला. तिथे त्याची एक किडनी काढून टाकली गेली आणि त्याला फक्त आठ लाख रुपये मिळाले. हे पैसे सावकारांना दिले, तरीही तगादा थांबला नाही. रोशनची तब्येत बिघडली, मानसिक त्रास वाढला. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये रोशनने पोलिसात तक्रार दाखल केली. सुरुवातीला कारवाई झाली नाही, परंतु माध्यमांमध्ये बातमी व्हायरल झाल्यानंतर chandrapur पोलिसांनी युद्ध पातळीवर तपास सुरू केला.
सहा सावकारांवर म्हणजेच किशोर बावनकुळे, मनीष कलबांडे, लक्ष्मण उरकुडे, प्रदीप बावनकुळे, संजय बल्लारपुरे आणि सत्यवान बोरकर अवैध सावकारी, खंडणी, मारहाण आणि जीवे मारण्याच्या धमकीच्या कलमांखाली यांवरती गुन्हा दाखल झाला. ते चार ते सहा आरोपींना अटक झाली आहे. पोलीस आता किडनी विक्रीच्या आंतरराष्ट्रीय रॅकेटचा तपास करत आहेत. महाराष्ट्रात महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम दोन हजार चौदा लागू आहे. या कायद्यानुसार परवान्याशिवाय सावकारी करणे हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. तरीही गल्लीबोळात आणि गावागावात बेकायदेशीर सावकार फोफावले आहेत. हे सावकार दहा टक्के, वीस टक्के, अगदी काही ठिकाणी तर पन्नास टक्के दराने व्याज आकारतात. सावकारांच्या छळाची एक विशिष्ट पद्धत आहे. त्यात कोऱ्या कागदावर अंगठे घेणे, शेतकऱ्यांची जमीन स्वतःच्या नावावर करून घेणे, महिलांचा विनयभंग करणे किंवा कुटुंबाला धमकावणे, सार्वजनिक ठिकाणी अपमानित करणे या सगळ्या बाबी होत असतात. सरकारी आकडेवारी काय सांगते तर महाराष्ट्रात दरवर्षी हजारो शेतकरी आत्महत्या करतात आणि त्यातील तीस ते चाळीस टक्के प्रकरणांमध्ये खाजगी सावकारांचा छळ हे प्रमुख कारण असते. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो अर्थात एन सी आर बीच्या अहवालानुसार सावकारी त्रासामुळे होणाऱ्या आत्महत्यांमध्ये महाराष्ट्र हा दुर्दैवाने आघाडीवर आहे. एक किडनी विकली गेली, सावकार जेलमध्ये गेले, पण त्या कुटुंबाचं काय? तो मुलगा आता आयुष्यभर कधीच कष्ट करू शकणार नाही. ज्या वडिलांचे प्राण वाचवण्यासाठी त्याने हे केलं ते वडील आता आयुष्यभर या अपराधी भावनेत जगणार आहेत. आपल्या समाजात आजही बँकांकडून कर्ज मिळवणं हे शेतकऱ्यांसाठी कठीण आहे. कागदपत्रांची जंत्री आणि बँकांचे फेरे यापेक्षा शेतकऱ्यांना सावकाराकडून कर्ज किंवा पैसे घेणं सोपं वाटतं, परंतु हा सोपा मार्गच त्यांच्या आयुष्याचा शेवटचा मार्ग ठरतोय. आज फक्त तो एक मुलगा नाही तर संपूर्ण महाराष्ट्र या व्यवस्थेचा बळी ठरत आहे. सरकारने कर्जमाफी, पीक विमा, मदत पॅकेज जाहीर केले, परंतु ते पुरेसे नाहीत. सावकारी कायदा कडक आहे, परंतु त्याची अंमलबजावणी ढिली आहे किंवा कमी प्रमाणात आहे. अनेक शेतकरी याच कारणांमुळे आत्महत्या करतात. roshan kude सारखे हजारो शेतकरी आजही सावकारांच्या जाळ्यात अडकले आहेत. त्यांची किडनी विकली जाऊ शकते, परंतु त्यांचं जीवन परत मिळणार नाही. सरकारने सावकारीवर कडक कारवाई करावी. शेतकऱ्यांना स्वस्त कर्ज, चांगली बी बियाणे, विमा आणि बाजारभाव द्यावेत अशा मागण्या आता पुन्हा एकदा होताना दिसत आहेत. परंतु या सावकारीचं काय होणार आणि ही सावकारी आणखीन किती लोकांचा बळी घेणार हे सांगता येत नाही.